नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत आहे. एक प्रश्न विचारतो. कधी तहसील कार्यालयात गेल्यावर कोणत्या कामासाठी नक्की कोणाकडे जायचं हे न कळल्यामुळे तुमचा गोंधळ उडालाय का? किंवा सरकारी अधिकाऱ्याचे नेमके अधिकार काय आहेत हे माहीत नसल्याने तुमचं काम अडकलंय असं झालंय का कधी? आजच्या भागात आपण याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. आपण जाणून घेऊया की तहसीलदारांचे मुख्य अधिकार आणि कर्तव्य काय आहेत. जमिनीच्या वादापासून ते सरकारी योजनांपर्यंत ते आपल्याला कशी मदत करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तहसील कार्यालयातील वेगवेगळ्या विभागांचं कामकाज कसं चालतं, जेणेकरून पुढच्या वेळी आपला गोंधळ उडणार नाही. आणि हो, अशीच कायद्याची आणि आपल्या फायद्याची माहिती नेहमी हवी असेल तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुढे आपण सरकारी जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर मग कायद्याचं आणि आपल्या फायद्याचं बोलूया. तर सुरुवात करूया सगळ्यात मूलभूत प्रश्नापासून. आपण नेहमी तहसीलदार हे पद ऐकतो, पण अनेकांना त्यांच्या कामाची नेमकी व्याप्ती माहीत नसते. तर अगदी सोप्या भाषेत सांगाल का की एका तहसीलदाराची मुख्य जबाबदारी आणि कामं कोणती असतात?
माझ्या अनुभवातून सांगते, अनेकांचा असा समज असतो की तहसीलदार म्हणजे फक्त सातबारा आणि दाखले देणारे अधिकारी.
हो, अगदी बरोबर.
पण खरं तर ते त्यांच्या कामाचा खूप छोटा भाग आहे. तहसीलदारांच्या कामाची विभागणी आपण चार मुख्य प्रकारात करू शकतो.
अच्छा.
पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे प्रशासकीय कामकाज, म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार जमिनीसंबंधीचे जे काही अधिकार आहेत.
म्हणजे जमिनीच्या हद्दी ठरवणं वगैरे?
हो, हद्दी ठरवणं, सरकारी जमिनीची विल्हेवाट लावणं, हे सगळं त्यात आलं. दुसरं काम आहे अर्धन्यायिक, म्हणजे एक प्रकारे न्यायाधीशाची भूमिका.
अर्धन्यायिक, ते जरा समजावून सांगा.
म्हणजे बघा, मामलतदार न्यायालय अधिनियम 1906 आहे किंवा आपला कुळ कायदा आहे, यानुसार ते दोन गटांमधले वाद सोडवतात.
ओके, म्हणजे ते कोर्टासारखं काम करतात.
अगदी. तिसरी भूमिका आहे कार्यकारी दंडाधिकारी म्हणून.
दंडाधिकारी म्हणजे मॅजिस्ट्रेट.
हो, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 नुसार त्यांना कायदा व सुव्यवस्था राखण्याचे अधिकार आहेत. म्हणूनच आपण ऐकतो की तहसीलदारांनी जमावबंदी आदेश काढला.
हो हो, कलम 144.
बरोबर. तो अधिकार त्यांना इथून मिळतो. आणि चौथं म्हणजे इतर सगळी कामं, जसं की सरकारी योजनांची अंमलबजावणी, निवडणुका घेणं, दुष्काळ निवारण. खूप मोठी यादी आहे.
भारी. म्हणजे त्यांचे अधिकार खूप आहेत. आता एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न घेऊया. समजा माझ्या शेताच्या बांधावरून शेजाऱ्यासोबत वाद आहे.
किंवा शेतात जायला रस्ताच नाही, अशा वेळी तहसीलदार काही मदत करू शकतात का?
अगदी करू शकतात आणि यासाठी कायद्यात स्पष्ट तरतुदी आहेत.
कोणत्या?
महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमातलं कलम 143 असं सांगतं की तहसीलदार भूमापन क्रमांकाच्या हद्दीवरून म्हणजे बांधावरून निर्माण झालेला तंटा मिटवू शकतात.
अच्छा, म्हणजे ते स्वतः येऊन हद्द ठरवून देऊ शकतात?
हो, आणि त्याहून महत्वाचं म्हणजे कलम 49. समजा एखाद्याला दुसऱ्याच्या मालकीच्या जमिनीतून पाणी न्यायचं असेल, म्हणजे पाट हवा असेल किंवा रस्ता नसेल,
हो, हे तर खूप मोठी समस्या आहे गावाकडे.
तर तो रस्ता किंवा पाट देण्याचे अधिकार तहसीलदारांना आहेत.
वा, हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. पण मॅडम, लोकांमध्ये एक मोठा गैरसमज आहे की तहसील कार्यालय म्हणजे फक्त सातबारा उतारा, उत्पन्न आणि जातीचे दाखले मिळवण्याचं ठिकाण. या पलीकडे तिथे काही काम होत नाही. हे खरं आहे का?
हो हो, हा अगदी चुकीचा समज आहे. अडला हरी गाढवाचे पायधरी अशी गत झाल्यावरच लोक तहसील कार्यालयात येतात.
बरोबर.
त्यामुळे त्यांना फक्त तेवढंच दिसतं. पण खरं सांगू का, दाखले देणं हे त्यांच्या कामाचा एक छोटासा, अगदी 10% भाग असेल.
मग बाकी 90% काय असतं?
अहो, कायदा सुव्यवस्था राखणं, सणासुदीच्या काळात शांतता कमिटीच्या बैठका घेणं, निवडणुका, लोकसभा, विधानसभा ते ग्रामपंचायतपर्यंतच्या निवडणुका तेच घेतात.
खरंच की काय?
हो, नैसर्गिक आपत्ती आली, पूर आला तर मदत वाटप करणं, या सगळ्या जबाबदाऱ्या तहसीलदारच पार पाडत असतात. एक गमतीशीर पण महत्वाची गोष्ट सांगते.
सांगा ना.
महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या कलम 150 नुसार आता फेरफाराची नोटीस ती संबंधितांना SMS किंवा ईमेलद्वारे पाठवण्याचे अधिकार सुद्धा तहसीलदारांना आहेत.
हां. हो. काय सांगताय?
हो, म्हणजे आता नोटीस मिळाली नाही असं कारण चालणार नाही.
वा, हे तर डिजिटल इंडियाचं उत्तम उदाहरण आहे.
सर, आता कार्यालयाच्या आत डोकावूया.
हां.
तिथे गेल्यावर आस्थापना, पुरवठा, जमीन, फौजदारी असे वेगवेगळे विभाग किंवा संकलन दिसतात.
हां.
कोणत्या कामासाठी कोणत्या विभागात जायचं हेच कळत नाही. या विभागांची ओळख करून द्याल का?
अगदी सोपं करून सांगते. प्रत्येक विभागाचं काम ठरलेलं आहे. समजा तुमचं काम सरकारी जमीन, बिनशेती परवाने किंवा अतिक्रमणासंबंधी आहे, तर तुम्ही थेट जमीन संकलन विभागात जायचं.
ओके, जमिनीचं काम जमीन संकलनात.
बरोबर. तुमचं काम रेशन कार्ड, स्वस्त धान्य दुकान किंवा केरोसिन वाटपाबद्दल असेल तर पुरवठा संकलन आहे.
आणि कायदा सुव्यवस्थेबद्दल काही असेल तर? त्यासाठी फौजदारी संकलन, म्हणजे शस्त्र परवाने, कौटुंबिक हिंसाचार प्रकरणं किंवा नैसर्गिक आपत्ती मदत ही सगळी कामं इथे होतात.
आणि कर्मचाऱ्यांचे पगार, बदल्या हे सगळं?
ते आस्थापना संकलन बघतं. ते त्यांचं अंतर्गत ऑफिसचं काम आहे. आणि एक महत्वाचा विभाग आहे कुळ कायदा संकलन.
त्यात काय होतं?
तिथे कुळ वहिवाट, आदिवासी जमिनींसंबंधीची जी संवेदनशील प्रकरणं आहेत ती चालतात.
वा, छान माहिती दिलीत. आता सगळं स्पष्ट झालं.
तुम्हाला तहसील कार्यालयात कोणत्या विभागात जास्त काम पडतं? तुमचा अनुभव कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, माहिती आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. अशीच महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं मिळवण्यासाठी आपला महसूल शाही चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. मॅडम, अनेकदा असं होतं की तहसीलदार साहेब दौऱ्यावर किंवा मीटिंगमध्ये असतात, मग नागरिक नायब तहसीलदारांकडे जातात. पण नायब तहसीलदारांचे नेमके अधिकार काय असतात? ते तहसीलदारांसारखे निर्णय घेऊ शकतात का?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. नायब तहसीलदारांना स्वतःचे स्वतंत्र अधिकार आहेत.
अच्छा, ते फक्त तहसीलदारांचे मदतनीस नाहीत.
अजिबात नाही. कामाच्या सोयीसाठी निवासी नायब तहसीलदार आणि इतर नायब तहसीलदार अशी विभागणी असते.
हो.
निवासी नायब तहसीलदार आस्थापना, कायदा सुव्यवस्था आणि नैसर्गिक आपत्ती यांसारखी महत्वाची कामं पाहतात.
आणि दुसरे नायब तहसीलदार?
ते महसूल वसुली, सातबारा संगणकीकरण, निवडणूक आणि विविध दाखले देण्याचं काम बघतात. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 143, 144 आणि 174 नुसार नायब तहसीलदारांनाही कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काही अधिकार दिलेले आहेत.
जबार. म्हणजे नायब तहसीलदार पण खूप पॉवरफुल आहेत. मॅडम, आता एका मोठ्या समस्येवर बोलूया. गावागावात सरकारी किंवा गायरान जमिनीवर अतिक्रमण होतं. हे अतिक्रमण काढण्यासाठी तक्रार करण्याची कायदेशीर प्रक्रिया काय आहे? कृपया स्टेप बाय स्टेप सांगा.
नक्कीच. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 50 आणि 59 नुसार ही कारवाई होते. चला, स्टेप बाय स्टेप बघूया. पायरी 1, अर्ज दाखल करा. तहसीलदारांकडे अतिक्रमणाची संपूर्ण माहिती देणारा लेखी अर्ज करायचा.
अर्जात काय काय लिहायचं?
अतिक्रमणाची जागा, गट नंबर, कोणी अतिक्रमण केलंय, काय केलंय हे सगळं सविस्तर. पायरी 2, पुरावे जोडा. अर्जासोबत अतिक्रमणाचे फोटो, जागेचा नकाशा किंवा इतर संबंधित पुरावे असतील तर ते नक्की जोडा.
म्हणजे आपलं म्हणणं पक्कं होतं.
अगदी. पायरी 3, पोच घ्या. कार्यालयात अर्ज जमा केल्यावर त्याची पोचपावती घ्यायला विसरू नका. तो पुरावा असतो.
ही सर्वात महत्वाची पायरी आहे.
बरोबर. पायरी 4, चौकशी होईल. तुमच्या अर्जानुसार तलाठी किंवा मंडळ अधिकारी जागेवर जाऊन पंचनामा करतील आणि अहवाल तहसीलदारांना देतील. मग पुढची पायरी, पायरी 5, नोटीस आणि सुनावणी. त्या अहवालानुसार तहसीलदार अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीला नोटीस काढून सुनावणीसाठी बोलावतील.
आणि शेवटची पायरी प्रक्रिया आहे. मॅडम, अनेकांना वाटतं की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यांसारख्या योजना समाज कल्याण विभागाच्या आहेत, त्यांचा तहसील कार्यालयाशी संबंध नाही.
हा सुद्धा एक मोठा गैरसमज आहे.
खरंच?
हो. या सर्व योजनांची अंमलबजावणी तालुका स्तरावर तहसील कार्यालयामार्फतच होते.
अच्छा.
खरं तर यासाठी नायब तहसीलदार संजय गांधी योजना हे एक स्वतंत्र पदच असतं.
अरे वा.
तेच या सर्व योजनांचे अर्ज स्वीकारण्यापासून ते मंजुरी देण्यापर्यंतचं काम पाहतात. त्यामुळे या योजनांसाठी थेट तहसील कार्यालयातच जायला हवं.
हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही. मॅडम, आपल्या महसूलशाही चॅनलच्या मागच्या भागावर श्री रमेश पाटलांनी एक प्रश्न विचारला आहे.
विचारा की.
ते विचारतात, तलाठी आणि मंडळ अधिकारी हे तहसीलदारांच्या नियंत्रणाखाली कसे काम करतात? त्यांच्या कामावर देखरेख कशी ठेवली जाते?
रमेशजी, खूप छान प्रश्न विचारलात. तलाठी आणि मंडळ अधिकारी हे महसूल प्रशासनाचा पाया आहेत आणि तहसीलदार त्यांचे थेट नियंत्रण अधिकारी असतात.
हो, पण हे नियंत्रण प्रत्यक्षात कसं दिसतं?
तहसीलदार नियमितपणे त्यांच्या दप्तरांची तपासणी करतात, त्यांच्या कामाचा आढावा घेतात. पण सगळ्यात प्रभावी मार्ग आहे फेरफार अदालत.
फेरफार अदालत?
हो, म्हणजे तहसीलदार स्वतः गावात जाऊन लोकांच्या समोर बसून जमिनीच्या ज्या प्रलंबित नोंदी असतात त्या जागीच निकाली काढतात.
अरे वा, यामुळे तर कामाला खूप गती येत असेल.
हो, आणि पारदर्शकताही वाढते.
भारी माहिती दिलीत. तुमच्या गावात अशी काही समस्या आहे का जिच्यावर तहसीलदारांनी कारवाई करावी असं तुम्हाला वाटतं? तुमची समस्या कमेंटमध्ये लिहा. मॅडम, जाता जाता एखादा असा किस्सा किंवा अनुभव सांगाल का जिथे तहसीलदारांच्या योग्य हस्तक्षेपामुळे एखाद्या सामान्य माणसाला मोठा दिलासा मिळाला?
हो, एक किस्सा आहे, माझ्या कायम लक्षात राहिला आहे. एका गावात एका शेतकऱ्याला अनेक वर्षांपासून शेतात जायला रस्ता नव्हता.
अच्छा.
मधल्या खातेदाराने वाट अडवली होती. तो शेतकरी खूप हेलपाटे मारून थकला होता. शेवटी त्याने तहसीलदारांकडे अर्ज केला, मामलेदार न्यायालय अधिनियम 1906 अंतर्गत.
मग काय झालं?
त्या तहसीलदारांनी फक्त कार्यालयात बसून सुनावणी नाही घेतली, तर ते स्वतः जागेची पाहणी करायला गेले.
अरे वा!
दोन्ही बाजू समजून घेतल्या आणि त्या शेतकऱ्याला रस्ता मोकळा करून देण्याचा आदेश दिला. त्या एका आदेशामुळे त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचा अनेक वर्षांचा त्रास संपला होता.
जबरदस्त! कायद्याचा योग्य वापर झाला तर न्याय मिळतोच. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की तहसीलदार केवळ दाखले देणारे अधिकारी नसून ते प्रशासक, दंडाधिकारी आणि न्यायाधीश अशा तिहेरी भूमिकेत काम करतात. आपण तहसील कार्यालयातील जमीन, पुरवठा, फौजदारी अशा महत्त्वाच्या विभागांची कामं समजून घेतली आणि सरकारी जमिनीवरील अतिक्रमण काढण्याची सोपी प्रक्रियाही जाणून घेतली.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि योजना आपल्यासाठीच बनवतं, पण खरी ताकद आपल्या जागरूक राहण्यात आणि आपल्या हक्कांसाठी योग्य ठिकाणी आवाज उठवण्यात आहे. कायद्याला घाबरू नका, कायद्याचा वापर करायला शिका.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. आता सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत 7/12 उतार्यातील सामान्य चुका आणि त्या दुरुस्त करण्याची प्रक्रिया. तो भाग चुकवू नका. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.